नमस्कार मंडळी, गावाकडचं आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर बघा, सकाळी सकाळी आम्ही चाललो आता शेळ्यांना पाला आणण्यासाठी. हे बघा, आज पाऊस पण नाही, पंधरा दिवसापासून कंटिन्यू पाऊस येत होता सकाळी सकाळी. आज पाऊस नसल्यामुळे खूप सुंदर असं वातावरण आहे. हे बघू शकता, खूप भारी वाटतंय आज, मोकळं वातावरण. तर आपल्याला न्यायचा आहे सुबाबळीचा पाला. बघा, आपल्या ठिकाणचा पाला तोडायचा आहे. चला पाला तोडतो पटकन. हे बघा, एवढा पाला तोडला आता आणि आता तो घेऊन जातो आम्ही घरी. हां, हे बघा. तर मंडळी, आता सक सकाळी आपण कोंबडखत टाकायला सुरुवात करतोय. आज पाऊस नाही, त्याच्यामुळं कोंबडखत टाकलं तर आपल्याला पेपर काढायला सोपं होईल अजून एक दोन दिवसात. बघा, अजून भरपूर काम आहे, पाईप जोडायचे, नळ्या ड्रिप करायचं आहे. तर चला खत टाकून घेऊया पटकन.
हम्म.
बघा मंडळी, एवढं खत टाकायचं बाकी आपलं. बघा टाकावं लागतंय. तर ना तर मंडळी, खत टाकून झालं होतं आणि आलो आता फिरायला. हे बघा आमचं जोगदरा, बघा खाली धरण, ते फिरण्यासाठी आलोय. बघा, खूप असं सुंदर असं वातावरण आहे. हे दिवस असं घरात घरात पावसामुळं म्हटलं चला फिरायला जाऊ. हे बघा काय खतरनाक वेळ येतोय. बघा, आता आम्ही मासे पकडायसाठी आलो आणि यानं बोहणी केलेली आहे. बघा, एक बोटा एवढी मासा धरला. बोहणी महत्वाची.
बोली महत्वाची पकडली अशी पहिली बोली.
देखो गाइस, ये देखला परत आणला मासा. या इतना साईज आहे सिर्फ. आणि आता आम्ही या ठिकाणी याचं करणार आहोत फ्राय. देखा, मस्तपैकी भाजतो, तुम्ही फक्त बघत राहा. हे बघा किती भारी भाजले आता. देखो. आणि सारखं धरायचं का आता पाहूया, हात धरायला थकतो का मी खायला थकतो. हे देखा, याचा मासा खाणे म्हणजे नाद, टेस्ट नाद. बघा, एकच नंबर. काटा काटे पाहून खावं लागतं काही. चव एक नंबर मीठ मिरचीपेक्षा. हे बघा, इकडे एवढे जण खाऊ राहिलेत मासे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण एक जुगाड केलं आहे बाटलीचा. हे बघा, त्यात कसे मासे जातात. खाली एक बाटली आणि वरती एक. बघा, आणि तिकडे एक वॉटरफॉल आहे, जोगदरा. हे बघा इकडे.